नमस्कार मित्रांनो, बैलगाडा क्षेत्रामध्ये बैलगाडा प्रेमींच्या मनावर अधिराज्य गाजवणारा असा नंदी कोणता असेल तर तो म्हणजे रुत्सम नवम हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, आपल्या बकासूरची एवढी प्रसिद्धी आहे की बऱ्याच ठिकाणी आपल्याला बकासूरला प्रमुख पाहुणे, प्रमुख उपस्थिती म्हणून, आकर्षण म्हणून बोलवलं जातं. जेवढे सण उत्सव असतात, प्रत्येक सण उत्सवामध्ये बऱ्याच ठिकाणी आपल्या बकासूरला बोलवलं जातं. तर मित्रांनो, असाच एक मुंबईला सर्वात मोठा सण आहे आगरी कोळ्यांचा. भव्य असं नारळी पौर्णिमेचा उत्सव सोहळा उद्या मित्रांनो कल्याणमध्ये आहे. तर मित्रांनो, तुम्ही एक बॅनर बघितलात असणार, तिथे प्रमुख आकर्षण, प्रमुख उपस्थिती म्हणून मोठा सोन्या, बकासूर, मथुर, हरण्या हे जे टॉप नंदी आहेत चार, हे प्रमुख आकर्षण म्हणून इथं उपस्थित राहणार आहेत असं बॅनर पडलेलं आहे. तर मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत खरंच सांगणार आहे, बकासूर उद्या मुंबईला येणार की नाही, उपस्थित राहणार की नाही, हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बकासूर उद्या मुंबईला येणार नाही, कारण की मित्रांनो उद्या मोठा सण आहे रक्षाबंधन. भाऊ बहिणीचा हा सण असल्यामुळे मित्रांनो बकासूर उद्या आपल्याला मुंबईला कल्याणला दिसणार नाही. जो बॅनर पडला आहे प्रमुख आकर्षण म्हणून उपस्थिती, पण मित्रांनो तिथे उपस्थिती नसणार आहे, कारण की रक्षाबंधन असल्यामुळे आपला बकासूर उद्या मुंबईला दिसणार नाही. मग बकासूर आता आपला कोणत्या मैदानावर दिसणार आहे? वार मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. मैदानाचं ठिकाण असणार आहे मौजे निमसोड शितोले नगर येथे हे मित्रांनो ओपनचं मैदान होणार आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला एक लाख अकरा, द्वितीय क्रमांकाला एक्क्याऐंशी, तृतीय एकसष्ट, चतुर्थ एक्केचाळीस, पंचमला एकतीस असे मित्रांनो मोठी बक्षिसं आहे. मित्रांनो, हे मैदान ओपनचं होत असल्यामुळे येथे आपला बकासूर शंभर टक्के दिसणार आहे. मौजे निमसोड, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. मित्रांनो, आता आपला डायरेक्ट बकासूर वीस तारखेलाच, उद्या एकोणीस तारखेला नाही मुंबईमध्ये येणार होता पण ते कॅन्सल झालं. आता वीस तारखेला डायरेक्ट मैदानातच दिसेल. धन्यवाद मित्रांनो.